जिंकलं की मग काय नाही टेन्शन आहे ना. वहिनीचं मन जिंकलं की मग टेन्शनच नाही. भावाचं काय होऊन चालतं आहे की नाही. काय बोलू, बोला काय बोलायचं आता. प्रियंका ताई आहे त्यांच्याशी बोला. प्रियंका ताई नमस्कार म्हणतायत पल्लवी ताई. त्यांना माहिती आहे वहिनीच्या हातात भाऊ आहे आणि वहिनीला जिंकलं म्हणजे आपली उठबस होणार, पाहुणचार होणार. बरोबर की नाही प्रियंका ताई? भाऊ तर आपलाच आहे, वहिनीला आपलं करावं लागतं. तेच तर म्हणतोय ना. <laughs> वहिनीसोबत दुश्मनी नाही चालत ना आता, आताच्या काळात. वहिनीसोबत दुश्मनी केली की झालं मग. वहिनीच कामात येते. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. रक्षाबंधनचे गिफ्ट वहिनीकडूनच घ्या मग. प्रियंका ताई जय भीम. दादाच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे माझ्या वतीने गणेश दादा म्हणतायत. आणि रेश्मा ताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. गणेश दादा नमस्कार म्हणतायत पल्लवी ताई. पल्लवी ताई नमस्कार, दादांच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे माझ्या वतीने. धन्यवाद दादा, दोन्ही ताईंचं तुम्ही स्वागत केल्याबद्दल धन्यवाद. गणेश दादा कडक बडक जय भीम नमो बुद्धाय म्हणतायत प्रियंका ताई. आणि प्रियंका ताई बघा काय पाठवत आहेत. मला माहिती आहे तुम्हीच पाठवता ते प्रियंका ताई. छोटे छोटे इमोजी असतात ना साईडला, कलर ते असतात. हे बघा हे बघा हे बघा हे बघा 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 कसे पाठवतात. पकडा पकडा अनिल दादा पकडा. बघा बघा कसे पाठवतात प्रियंका ताई. हो दादा मीच पाठवते, मला माहिती आहे ना. प्रियंका ताई शिवाय कोणी करणार नाही. जेवण झालं का तुमचं प्रियंका ताई? गणेश दादा बोला. गणेश दादा सगळ्यांचं स्वागत केलं पण तुमचं पण मी स्वागत करतो. 100% म्हणतायत. ओके, स्वागत करत आहे गणेश दादांचं. ओके ओके, खूप छान स्वागत केलं प्रियंका ताई. पल्लवी ताई धन्यवाद सपोर्टसाठी. झालं का तुम्हाला माझी इन्स्टा आयडी सापडली का प्रियंका ताई? रक्षाबंधन आठवडा चालू आहे आपला 10 तारखेपर्यंत.
धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. ज्याला कोणाला जॉईन लाईव्हवर जॉईन व्हायचं असेल, दादा असतील, ताई असतील, त्यांनी इंस्टाला फॉलो करा. इंस्टावर लिंक मिळून जाईल आणि जॉईन करा. मस्त एन्जॉय करा लाईव्हवर, गाणे म्हणा. मस्त धमाल असते जॉईन लाईव्हवर. धन्यवाद पल्लवीताई, धन्यवाद. दोन दोन आयडीने सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद पल्लवीताई. प्रियंका ताई गेलात का? बोला, कमेंट करा. तेरी ऊंची शान है मौला, मेरी अर्जी मान ले मौला. Priyanka Bhalekar Kumbalkar, Kumbalkar FB ID तुम्ही सर्च करा, मला तुम्ही दिसत नाही FB वर. ओके ओके ताई, सर्च करतो मी. तनुजा ताई आलेले आहेत. लाईक डन 39 नंबर. तनुजा ताई धन्यवाद आणि स्वागत आहे तुमचं लाईव्हवर. अनिल दादा नमस्कार. नमस्कार तनुजा ताई, झालं का जेवण? कसे आहात?